तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे सक्षम अंगणवाडी ही जी केंद्र पुरस्कृत योजना आहे त्या बाबतीतचा GR. म्हणजेच काय की ही जी योजना आहे या योजनेकरिता निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे आणि तो निधी वितरित करण्याबाबत हा GR आलेला आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत जे आहे ते अंगणवाडीला विविध साहित्यांची वाटप आणि देण्यात येणार आहे. तर चला मग पाहूया याविषयीची माहिती. तर इथे तुम्ही पाहू शकता, हा आहे विषय महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग या GRचा. त्याच्यानंतर दिनांक असणार आहे 19 मार्च 2025. इथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, सक्षम अंगणवाडी ही जी केंद्र पुरस्कृत योजना आहे या योजनेमधून जी अंगणवाडीला वाटप करण्यात येणारे साहित्य जे आहेत त्याविषयीची माहिती येथे आहे. थोडक्यात आपण पाहूयात की ज्याच्यामध्ये पोषण वाटिका असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर RO unit, LED, त्याच्यानंतर अदर इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत. तर अशा काही प्रकारची माहिती याच्यामध्ये आहे. तर आता आपण जे महत्त्वाचं आहे तेच म्हणजे शासन निर्णय हा आपण येथे पाहूया. वरील माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही देखील प्रस्तावनेची माहिती पाहू शकता. तर आता आपण पाहूया शासन निर्णय काय आहे. सक्षम अंगणवाडी या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सन 2022-23 या आर्थिक वर्षात अंगणवाडी केंद्रांचे सक्षम अंगणवाडीमध्ये केंद्रामध्ये रूपांतरण करण्याकरिता मंजूर केलेल्या 1150 अंगणवाड्या केंद्रांकरिता उपलब्ध करावयाच्या सक्षम अंगणवाडी साहित्य सुविधांपैकी जे उर्वरित साहित्य सुविधा उपलब्ध करण्यात आलेले आहेत ते उर्वरित साहित्य सुविधा उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने रुपये 2,82,55,000 इतका निधी जो आहे तो तरतुदीनुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर एवढा जो निधी आहे तो अंगणवाडीला साहित्य देण्यासाठी जो आहे तो जो एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडे जो आयुक्त आहे यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि हा लवकरात लवकर जो आहे तो वितरित देखील होणार आहे. तर इथे एक लेखाशीर्ष आहे ज्याच्यामध्ये अर्थसंकल्पित निधी कशासाठी म्हणजे पोषण आहार असेल किंवा पोषक अन्न व इतर काही जे साहित्य असतील त्याच्यासाठी कशा प्रकारे खर्च करण्यात येणार आहे त्याविषयीचं विवरण करून येथे माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, केंद्र शासनाने या संदर्भात संदर्भीन पत्रान्वये तसेच वेगवेगळ्या दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना दिलेली आहे. तर ही जी आहे ती त्यांच्यासाठी जी आयुक्त आहे त्यांच्यासाठी दिलेल्या सूचना आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा काही प्रकारे आलेला निधी वितरित होणार आहे. या सर्व गोष्टींचा समावेश या लेखाशीर्षात असणार आहे. आणि त्याच्यानंतर हा जो निधी तुम्ही इथे पाहू शकता, हा निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी आयुक्तालयाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि ते आयुक्त आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना. तर अशा काही प्रकारे या अंगणवाड्यांना सक्षम अंगणवाडी योजना यांच्यामार्फत हे साहित्य जे आहे ते उपलब्ध होणार आहे. अशाच माहितीसाठी.